नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर येऊन आपली अडचणी मांडली असून सरकारकडून तात्काळ मदतीची मागणी केली आहे. या दौऱ्याच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांना सांत्वन दिलं आणि खचून जाऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा विश्वास दिला. त्यासोबत त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना महत्त्व देत सात बारा कोरा करा आणि कर्जमाफी करा अशी मागणी केली आहे. आता सरसकट कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कर्जमाफीची योग्य वेळ पंचांगात मुहूर्त बघून येणार का? जर कर्जमाफी झाली नाही तर शिवसेना शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरणार असा इशाराही यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिला आहे.
शेतकऱ्यांना आज मी सांगतो की एक तर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो, देतो आहोत.
राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालं आहे. अशा कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकार आणि विविध सामाजिक संस्थांनी पुढे येऊन मदतीचा हात दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तात्काळ दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. तसेच राज्यातील सर्वपक्षीय आमदार, खासदार आणि सरकारी कर्मचारीही मदतीसाठी पुढे आले आहेत. सर्व आमदार आणि खासदारांनी आपले एक महिने वेतन पूरग्रस्तांसाठी दान देण्याचे जाहीर केले आहे. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांनीही एक दिवसाचा पगार मदतीसाठी देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच लालबागच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी पन्नास लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. या मदतीचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला जाणार आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मत चोरीचा मुद्दा उचलल्यानंतर आता शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनीही महाराष्ट्र विधानसभेतील निवडणूक प्रक्रियेतील अनियमिततांवर गंभीर आरोप केले आहेत. विधानसभा निवडणुकीतील मतचोरी प्रकरणात आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्याचे ते म्हणाले. आम्ही गेल्या निवडणुकीत मतदारांची अचानक वाढलेली संख्या, मतदार यादीतून गायब झालेले मतदार, मतदान केंद्रावरील अव्यवस्थेविषयी तक्रार केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आदित्य ठाकरे यांनी सांगितले की या प्रक्रियेत आम्हाला अनेक त्रुटी आढळल्या आहेत, त्याविषयीचा अभ्यास सुरू आहे. लवकरच मतचोरीचा खुलासा करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
मराठा आरक्षणावरून राज्यात राजकीय वातावरण तापलेले आहे. सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात नवा जी आर जाहीर झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते हे आरक्षण ओबीसींना मिळणाऱ्या आरक्षणावर गदा आणणारे आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर प्रतिक्रिया देताना ज्याला आरक्षणाची गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे त्यांना आरक्षण मिळावे याला आमचा विरोध नाही असं वक्तव्य केलं. मात्र अजित पवारांच्या या वक्तव्यावर मंत्री छगन भुजबळांनी विरोध नोंदवला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. मराठा ही एक जात आहे तर ओबीसी हा एक वर्ग आहे ज्यात अनेक जातींचा समावेश आहे. ओबीसींना आरक्षण त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक मा-, मागासलेपणावर आधारित आहे. त्यामुळे केवळ आर्थिक निकषांवर आधारित आरक्षणाला आमचा तीव्र विरोध आहे असं त्यांनी ठामपणे म्हटलं आहे. तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपा गोपाळपूर शिवारात बिबट्याच्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गेल्या काही दिवसांपासून बिबट्या दिसून येत असल्याने शेतकरी आणि ग्रामस्थ चिंतेत होते. वन विभागाने वेळीच कारवाई करून बिबट्याला जेरबंद केले, ज्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. गेल्या आठवड्यात शेतकऱ्यांनी बिबट्याचे दर्शन झाल्याची माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या ऊसाच्या शेतात पिंजरा लावण्यात आला. बिबट्या रात्री पिंजऱ्यात अडकला आणि सकाळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतलं आहे. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यन खान सध्या एका नव्या वादात अडकण्याची शक्यता आहे. आर्यन खान दिग्दर्शित बॅड्स ऑफ बॉलिवूड या वेब सिरीजवर माजी एनसीबी अधिकारी समीर वानखेडे यांनी दिल्ली उच्च न्यायालयात मानहानीचा खटला दाखल केला आहे. समीर वानखेडेंनी Red Chillies Entertainment Private Limited आणि O T T platform Netflix विरोधात ही याचिका दाखल केली असून त्यात असा आरोप करण्यात आला आहे की या वेब सिरीजमध्ये अंमली पदार्थविरोधी यंत्रणा यांचे दिशाभूल करणारे आणि नकारात्मक चित्रण करण्यात आले आहे. या सिरीजमध्ये ड्रग्ज विरोधी अंमलबजावणी संस्थांना दिशाभूल करणाऱ्या आणि नकारात्मक दृष्टिकोनातून दाखवलं गेलं आहे. आज सकाळी मुंबईच्या कोस्टल रोडवर एका चालत्या कारला अचानक बोगद्यात आग लागल्याने घबराट पसरली. बोगदा धुराने भरला होता आणि सुरक्षेच्या कारणास्तव वाहतूक तात्काळ थांबवावी लागली. सुदैवाने कोणताही मोठा अपघात झाला नाही. अपघातानंतर हाजी अली आणि वरळी कनेक्टरवरून वाहतूक वळवण्यात आली. अग्निशमन विभागाने आता आग आटोक्यात आणली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.